हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मला बनवायची होती chkanchi bhaji, त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. आता त्याला पहिले फोडणी देऊन घेते. आता बरेच दिवस झाले आम्ही चिकन आणलं नव्हतं, म्हणजे बरेच 1-1.5 महिना तरी झालं चिकन आणलं नव्हतं. म्हणजे जास्त कोणाला आवडत पण नाही एवढं चिकन खायला, कधीतरी आणतो, पण बिर्याणी आवडते सगळ्यांना घरामध्ये. आणि मला इथं फक्त चिकनच नव्हतं बनवायचं, नॉनव्हेज दोन्ही पण बनवायचं होतं. किचनमध्ये एवढं गरम होतं, ते गॅसची पण गरम वाफ राहते आणि खूप गरम होतं. पहिले मी चिकन फोडणीला टाकून घेतलं, त्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं आणि तेलामध्ये परतून त्यावर पाणी ठेवलं आहे गरम, तेच पाणी टाकायचं चिकनमध्ये. आणि इथं मसाला पण बनवून घेतला चिकनसाठी. इकडे मी भात पण घातला होता, तो सारखा हलवावा लागतो कारण खाली लागतो, चिकट भात आहे हा इंद्रायणी तांदळाचा, खूप छान लागतो. नॉनव्हेज काही असलं ना त्यासोबत खूप छान लागतो. त्या भातामध्ये जरा एक्स्ट्रा पाणी असतं ते काढून टाकलं म्हणजे जास्त चिकट पण होत नाही भात, जरा थोडासा मोकळा होतो. आणि याच भाताचा मला दाल खिचडा पण बनवायचा होता, त्यासाठी मी इकडं डाळ शिजायला टाकली होती. आणि इथे मसाला भाजून घेतला पहिला मी, कारण लाईट जाते त्यासाठी पहिला मसाला भाजून घेतला आणि मिक्सरला वाटून घेतला. भात पण झाला होता. आता दाल खिचडा बनवून घेते, त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, लसूण टाकला, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि हळद आणि एक हिरवी मिरची टाकली फक्त. मीठ थोडंच टाकले कारण भातामध्ये पण मीठ टाकलेलं आहे पहिलंच. आणि जे वरण शिजवून घेतले ते यामध्ये टाकून घेतलं, चांगलं उकळी आल्यानंतर मग हा शिजवलेला भात मी त्यामध्ये टाकून घेतला आणि चांगला परतून घेतला. या तांदळाचा वास पण खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते, कारण हे विकतचे तांदूळ नाही आहेत, घरचे तांदूळ ते पॉलिश न केलेले. या तांदळाच्या वासानेच माणसाला भूक लागते, खूप छान तांदूळ आहे. चिकन शिजल्यानंतर मी फोडणी देऊन घेते. पहिलं तेल टाकलं, थोडीशी लाल तिखट टाकली आणि जो मसाला बनवला होता तो पण टाकून घेतला. इथं गरम पाणी करायला ठेवलं चिकनमध्ये टाकण्यासाठी. मसाला भाजतोय तोपर्यंत एक साईडला मी एक अंडं तळून घेते आदूसाठी, कारण ती चिकन नाही खात, मग तिच्यासाठी मी अंडं तळून घेते. मसाला भाजल्यानंतर सगळे आपले घरगुती मसाले टाकून घेतले.
आता एक साईडला मी तांदळाच्या भाकरी पण बनवून घेते. स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच गॅस वाटा साफ करून घेतला, कारण गॅस तसंच ठेवलं तर तो पूर्ण भाकर बनवलेले ते पिठाचे डाग कडक होऊन जातात. त्यासाठी मी पहिला गॅस वाटा साफ करून घेतला, नंतर जेवायला बसायचं होतं. इथे बघू शकता chkanchi bhaji आणि दाल खिचडा. ही संध्याकाळची वेळ होती, 5 वाजले होते. नंतर मी दूध तापायला ठेवलं चहासाठी आणि आदूला ताक प्यायचं होतं, आदूनी ताक पिलं. नंतर झाडझूड करून घेतली घरामध्ये सगळी. मी आदूला झाडांना पाणी घालायला सांगितलं होतं, कारण झाडांना 2 वेळेस पाणी द्यावं लागतं. आता सकाळी पण दिलं होतं तरी पूर्ण माती वाळून गेली होती, ऊन येतं जास्त या साईडला ना, त्यामुळे मी या कुंडीमध्ये कारल्याच्या बिया टाकल्या होत्या वाळवलेल्या. ते बघू शकता कारल्याचं वेल एवढा मोठा झाला आणि त्याला कारले पण खूप आलेत, अजून छोटेच आहेत.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.